आपण पाहतात Muktidata News channel. नागरी सुविधा सेतू मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे तोबा गर्दी. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सेतूसाठी अंतिम दिनांक असल्यामुळे आज यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुक्यामधील सर्व नागरिकांनी, इच्छुक नागरिकांनी सेतूसाठी तोबा गर्दी केली होती. आज यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस हजार नागरिक दाखल झाले होते. त्यामुळे अर्ज स्वीकारणाऱ्यांची, अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली होती. यावरून बेरोजगारांची संख्या किती मोठी आपल्या महाराष्ट्रामध्ये हे दिसून येते. बेरोजगार असलेले नागरिक वा आपल्या रोजगारासाठी वाटेल ते करायसाठी तयार आहेत आणि त्यासाठीच त्यांनी शासकीय नोकरीप्रमाणे जणू काही शासकीय नोकरी आपल्याला मिळणार आहे याप्रमाणेच सेतूसाठी अर्ज दाखल करण्यासाठी वीस ते पंचवीस हजार बेरोजगार आज जिल्हाधिकारी यांचे कार्यालय यवतमाळ येथे दाखल झाले होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.